नमस्कार, आज आपण पाहणार आहोत प्रतापगडावरील पराक्रम. याआधी आपण स्वकीय शत्रूंचा कशाप्रकारे शहाजीराजांनी कशाप्रकारे त्यांचा बंदोबस्त केला हे पाहिला. आता आपण पाहणार आहोत प्रतापगडावरील पराक्रम. आदिलशाही हादरली. आता पाहूया आपण विजापूरच्या दरबारातील एक गोष्ट आहे. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला होता. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले आणि एक एक गाजलेले समशेर बहादर दरबारात हजर होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहेबीन होती जातीने दरबारात हजर होती आणि दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजी महाराजांचा बिमोड कसा करायचा. बडी साहेबीन हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा कोण तयार आहे शिवाजींचा बंदोबस्त करायला. तर दरबारात शांतता पसरली. जो तो आपापल्या जागी चुपचूप होता. शिवरायांनी मुकाबला करण्याचे धाडस कोण दाखवणार? तो जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्या धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्यांचे नाव होते अफजल खान. आता ते खानाने विडा विसरला. आता हा अफजल खान आहे, याने काय केलं की त्या शिवाजी महाराजांना पकडण्याचा विडा उचलला होता. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैदेत करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडला तर त्याला ठार मारून विजापूर पुरीच आणतो. आता अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहार हातांनी वाकवणारा, भल्या बुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याला हातखंडा. अशा अफजल खानाने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. आता सारा दरबार खुश झाला, कारण त्यांना शिवाजी महाराजांना पकडणं हे फार महत्त्वाचे होते. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबारात सादर होणार. आता अफजल खान मोठ्या ऐटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले होते. यापूर्वी अफजल खान 12 वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला या मुलखाची चांगली माहितीसुद्धा होती. मोठ्या घमेंडीनं तो महाराष्ट्रात वाटचाल करू लागला. आता स्वराज्याची संकटे पाहूयात. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खान चालू येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठे संकट आले त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी विचार केला, खान कपटी, त्यांची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान, उघड्या मैदानात काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीने सामना दिलाच पाहिजे असे शिवरायांनी ठरवले. ते जिजामाताशी सल्लामसलत करून त्यांचे आशीर्वाद घेऊन राजगडावर निघाले आणि त्यांनी प्रतापगडाकडे कूच केले. अफजल खान यांचे आता आपण पाहूया नवे डावपेच. आता शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी कोणाला कळाली? खानाला कळताच तो चिडला. त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरात.
भोवताली घनदाट जंगल होते. वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला यायला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तेथे जंगली जनावरांना तर भयंकर सुळसुळाट होता. शिवरायांनी प्रतापगडावर उतरून खाली यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला आणि रयतेला खूप छळ केले. हे ऐकून तरी शिवराय प्रतापगडावर सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. शिवरायांनी खानाचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. त्यांनी काय केलं, प्रेमळपणाने सोंग घेऊन त्यांनी शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आपले किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देईन. तर शेरा सव्वा शेर. खान आपल्याशी काय कपटी डाव खेळतो आहे शिवरायांनी झटकन ओळखले. ते सावधगिरीने वागत होते. त्यांनी खानालाच प्रतापगडाखाली खेचून आणण्याचा निर्धार केला. त्यांनी खानाला निरोप पाठवला, खान साहेब, मी तुम्हाला किल्ले घेतले, तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा, आपणच प्रतापगडाखाली यायला भेटायला यावे, मला तिकडे येण्याची भीती वाटते, असा निरोप त्यांनी अफजल खानाला दिला. तर शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वा, बहुत खुशी, आपली दाढी कुरवाळत तो म्हणाला. त्याला वाटले, या अफजल खानापुढे शिवाजींची काय बिशात, हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो, आपणच जावे आणि भेटीत या त्याला चिरडून टाकावे, बस. खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली. भेटीच्या वेळी दोघांनी आपल्याबरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले 10 अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावे असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. भेटीसाठी छानसा शामियाना उभारला. शिवराय फार सावधगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या सैन्याच्या निरनिराळ्या तुकड्या केल्या. जंगलात कोणी लपून राहायचे, काय करायचे याबद्दल त्यांना सूचना दिल्या होत्या. कडेकोट बंदोबस्त केला होता आणि खान कपटी आहे या शिवाजी राणांना माहिती होतं. शिवरायांनी त्यांना भेट घेऊ नये असे त्यांना काही सल्लागारांनी सुद्धा सांगितले, पण शिवरायांनी खानाला भेटायची नक्की ठरवले होते. आता भेटीची आपण तयारी बघूया. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करण्यास सुरुवात केली. त्या पायांवर सुरावर चढवला, अंगात चिखलत घातले, त्यावर जरीचे कुडते घातले व एक अंगरखा घेतला. डोक्यात जिरेटोप घातला, त्यावर बंदी घातला. डाव्या हाताच्या बोटात वाघनखे चढवली, त्याच हाताच्या अस्तनी बिचवा लपवला, सोबत पट्टा घेतला. शिवराय खानाच्या भेटीसाठी असे तयार झाले. बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील पंतजी, गोपीनाथ आणि जिवाजी महाला, संभाजी कावजी, येसाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, सिद्धी इब्राहिम इत्यादी 10 अंगरक्षक त्यांच्यासोबत होते. खान शिवरायांच्या आधीच शामियान्यात येऊन बसला होता. मनोराज्य करत होता. त्याच्या शेजारी बडा सय्यद नावाचा त्याचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्टा चालवण्यात मोठा पटाईत होता. शिवराय सामियान्याच्या दाराजवळ आले आणि बडा सय्यदकडे पाहताच ते तेथे उभे राहिले. खानाने महाराजांना वकिलाला विचारले, शिवाजीराजे आत का येत नाहीत? वकील म्हणाला, ते बडा सय्यदला भीतात, त्याला तेवढा दूर ठेवा. तर बडा सय्यद दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. आता अफजल खानाची आपण पुढे झटपट पाहूया. महाराज सावध होऊन पुढे आले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पड खानापुढे शिवराय ठेंगणे होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर लागले. त्या सरशी खानाने शिवरायांना ठार करण्याची त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला आणि अंगरख्याखाली चिलखत घातले असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या बोटावर वाघनखाचा मार केला. डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिचवा उजव्या हाताने काढून त्यांनी तो खसखन खानाच्या पोटात घुसवला आणि खानाची आतडी बाहेर काढली. खान कोसळला. तेवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांनी तलवारीचा वार केला, पण शिवरायांनी पठ्ठ्याचा एका घावात त्याला ठार केले. ही खणखणीत ऐकून बडा सय्यद शामियान्यात घुसला. तो शिवरायावर वार करणार तेवढा जिवाजी महाला धावून गेला. बडा सय्यदचा वार आपल्या अंगावर घेऊन जिवाजी महालाने एका घावात त्यास जागच्या जागी ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हणत पुढे रूढ झाली. यावेळी आपल्या झालेल्या संघर्षात संभाजी कावजी मोठा पराक्रम केला. आता आपण बघूया अफजलखानाच्या फौजेची दनादन. विजयी शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांचे सैन्य इतरांची वाटचाल बघत होते. तोफ होताच झाडीत लपून राहिलेल्या शिवरायांचे सैन्य खानाच्या फौजेवर तुटून पडले आणि खानाच्या फौजा बेसावध होत्या. त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांनी जोराचा पाठलाग केला आणि खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजलखानाचा मुलगा फाजलखान कसाबसा निसटला व विजापूरला पोहोचला. त्याने सांगितलेली ही बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हाहा करता धुळीस मिळवला आणि शिवरायांचे नाव सगळ्याकडे दुमदुमले. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडेकापारी घुमू लागले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध केला. तर आपण हे पाहिले आहे प्रतापगडावरील पराक्रम. शिवाजी महाराजांचे जे प्रतापगडावरील हे जे काय पराक्रम त्यांनी केला होता. तर अशा प्रकारे हा धडा आपला संपला आहे. जर तुम्हाला हा धडा समजला असेल किंवा कळाला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि पुढील व्हिडिओ अशाच प्रकारे पाहत जा. धन्यवाद.